नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्टडी टाईम आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपण इयत्ता चौथी परिसर अभ्यास भाग 1 यामधील धडा पहिला प्राण्यांचा जीवनक्रम याचा स्वाध्याय आणि उत्तरे पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आपल्या स्वाध्यायाला. त्यामधील पहिला प्रश्न आहे, जरा डोके चालवा. अ मधील पहिला प्रश्न आहे, कोंबडीच्या अंड्यातून पिल्लू बाहेर पडायला 20 ते 22 दिवस लागतात. इतर पक्ष्यांच्या अंड्यातून पिल्ले बाहेर पडायला तितकेच दिवस लागत असतील का? याचं उत्तर पाहूया. प्रत्येक पक्ष्यांचा अंडी उबवण्याचा काळ हा वेगवेगळा असतो. कोंबडीची पिल्ले 20 ते 22 दिवसात अंड्यातून बाहेर पडत असली तरी प्रत्येक पक्ष्यांना तेवढाच वेळ लागेल असे नाही. प्रत्येक पक्षाचा अंड्यातून बाहेर पडण्याचा कालावधी हा वेगवेगळा असतो. आता पाहूया दुसरा प्रश्न. गवतात भिरभिरणारा चतुर तुम्ही नक्कीच पाहिला असेल. अंडे, सुरवंट, कोश आणि प्रौढ या चार अवस्थेपैकी ही कोणती अवस्था आहे? आणि याचं उत्तर आहे ही प्रौढ अवस्था आहे. आता पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न तिसरा आहे, पालेभाजी निवडायला घेतली की काही पानांना वेगवेगळ्या आकाराची भोके पडलेली दिसतात. काही पानांच्या कडा कुरतडलेल्या दिसतात. त्याचे कारण काय असेल? याचं उत्तर आहे, पालेभाजी अळीने खाल्लेली असते किंवा कुरतडलेली असते. हे आहे याचं उत्तर. प्रश्न चौथा आहे, पावट्याच्या किंवा मटारच्या शेंगा निवडायला घेतल्या की कधी कधी त्यात हिरवे छोटे सजीव आढळतात. फुलपाखराच्या वाढीतील चार अवस्थापैकी ती कोणती अवस्था आहे? ही कीटकाच्या वाढीतील ही अळी अवस्था आहे. हे आहे आपल्या मनाने अशी उत्तरं याची व्यवस्थित लिहायची आहे. मित्रांनो, आता पाहूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारील बेल आयकॉन बटन नक्की दाबा, म्हणजे नवीन स्वाध्याय तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील आणि एक लाईक नक्की करा. आता पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न आ आहे, थोडक्यात उत्तरे लिहा. त्यामधील पहिलं आहे, कोंबडीला अंडी का उबवावी लागतात? याचं आपल्याला उत्तर लिहायचं आहे, अंड्यांमध्ये पिल्लांची वाढ होण्यासाठी ऊब आवश्यक असते, त्यामुळे कोंबडीला अंडी उबवावी लागतात. हे आहे या प्रश्नाचं उत्तर. आता पाहूया दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर. अंडी उबवण्याच्या काळात कोंबडी आक्रमक का होते? अंडी उबवण्याच्या काळात अंड्यांच्या काळजीपोटी कोंबडी आक्रमक होते. आता पाहूया प्रश्न तिसरा. फुलपाखराच्या वाढीच्या चार अवस्था कोणत्या?
फुलपाखराच्या वाढीच्या अंडे, अळी, कोश आणि प्रौढ या चार अवस्था आहे. त्यातील प्रौढ अवस्थेला फुलपाखरू म्हणतात. आता पुढचा चौथा प्रश्न पाहूया. कोश या अवस्थेत बिबळ्या कडवा या फुलपाखराच्या शरीरात कोणकोणते बदल होतात? याचं उत्तर लिहूया. कोशात बिबळ्या कडव्याची वाढ पूर्ण होते. नंतर प्रौढ अवस्थेतील फुलपाखरू कोशाच्या आवरणातून बाहेर पडते. यावेळी फुलपाखराला 6 लांब पाय व आकर्षक पंख असतात. हे आहे या प्रश्नाचं उत्तर. आता पाहूया पुढचा प्रश्न ई, चूक की बरोबर ते सांगा. त्याआधी मित्रांनो, चॅनलला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. चूक की बरोबर मधलं पहिलं आहे, शेळीचे पिल्लू अंड्यातून बाहेर येते. हे चूक आहे, हे आपल्याला माहीतच आहे. आता पाहूया दुसरं, मुंग्यांची अंडी खूप छोटी असल्याने ती सहजासहजी दिसत नाही. हे बरोबर आहे, आपल्याला मुंग्यांची अंडी दिसत नाही. तिसरं पाहूया, अंड्यांतून फुलपाखरांचे सुरवंट बाहेर पडतात तेव्हा त्यांना फारशी भूक नसते. हे चूक आहे, त्यांना खूप भूक असते. पुढचं पाहूया ई, गाळलेले शब्द भरा. त्यामधील पहिलं आहे, फुलपाखराची मादी वनस्पतींच्या पानावर रिकामी जागा घालते. याचं उत्तर आहे, फुलपाखराची मादी वनस्पतीच्या पानावर अंडे घालते. आता पाहूया दुसरी रिकामी जागा, फुलपाखरांच्या रिकामी जागा सुरवंट म्हणतात. याचं उत्तर आहे, फुलपाखराच्या अळीला सुरवंट म्हणतात. हे होतं आपलं उत्तर. आता येथेच आपला स्वाध्याय संपलेला आहे. खाली आपल्याला उपक्रम दिलेला आहे. बिबळ्या कडवा या फुलपाखराचं चित्र काढून रंगवायचं आहे आणि दुसरं इतर फुलपाखरांची रंगीत चित्रे जमा करून आपल्याला वहीत चिकटवायचे आहे. चला तर मित्रांनो, येथेच थांबू, परत भेटू नवीन स्वाध्यायात. तोपर्यंत धन्यवाद.